रेल्वेप्रमाणेच आता भारतातील अनेक राज्यांमध्ये मेट्रो ट्रेनचे जाळे विस्तारत आहे. विशेषतः महाराष्ट्रात अनेक मोठे मेट्रो प्रकल्प वेगाने आकार घेत आहेत. यात मुंबईतील मेट्रो प्रकल्प तर देशात लक्ष वेधून घेत आहे. मुंबईच्या पूर्व उपनगर आणि हार्बर रेल्वे लाईनला जोडणाऱ्या मेट्रो दोन बी मार्गावर नुकतीच यशस्वी चाचणी करण्यात आली. डी एन नगर ते मंडाले या पहिल्या टप्प्यात लवकरच मेट्रो धावणार आहे. या टप्प्यात मंडाले, मानखुर्द, बी एस एन एल आणि शिवाजी चौक डायमंड गार्डन या पाच स्थानकादरम्यान पाच पूर्णांक एकोणचाळीस किलोमीटरच्या मार्गावर मेट्रोची ट्रायल रन यशस्वी झाली आहे. मेट्रो दोन बीचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे भारतातला सर्वात मोठा मेट्रो डेपो मुंबईत मंडाले येथे तयार झाला आहे. तब्बल एकतीस हेक्टर जागेवर उभारलेल्या या डेपोमध्ये एकाच वेळी बहात्तर मेट्रो उभ्या राहू शकतील. गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेला हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आता लवकरच पूर्णत्वाकडे वाटचाल करत आहे. एम एम आर डी A पूर्व आणि पश्चिम उपनगरांना जोडण्यासाठी अंधेरी पश्चिम ते मानखुर्द मंडाळे दरम्यान तेवीस किलोमीटर लांबीची मेट्रो मार्गिका तयार करत आहे. पहिल्या टप्प्यात मंडाळे डेपो ते डायमंड गार्डनपर्यंतचे काम पूर्ण झाले आहे. यामुळे पूर्व आणि पश्चिम उपनगरातील प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. याचबरोबर मुंबई मेट्रो लाईन पाचच्या कामातही एक महत्त्वाचा टप्पा पूर्ण झाला आहे. एम एम आर डी एने ठाणे भिवंडी कल्याण या मेट्रो लाईन पाचच्या पहिल्या टप्प्यात मध्य रेल्वेच्या वसई दिवा मार्गावर अंजूर फाटा भिवंडी येथे पासष्ट मीटर लांबीचा ओपन वेब गर्डर यशस्वीरित्या बसवला आहे. हे कठीण काम एम एम आर डी एने तीन टप्प्यांमध्ये पूर्ण केले, जे या प्रकल्पाच्या प्रगतीमधील एक महत्त्वपूर्ण यश आहे. मुंबईतील मेट्रो प्रकल्पांचे हे वेळेत पूर्ण होणारे काम निश्चितच शहरातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेला अधिक सक्षम बनवेल आणि प्रवाशांना जलद आणि आरामदायी प्रवासाचा अनुभव देईल.